विधान परिषदेचे आमदार असणारे योगेश टिळेकर यांचे सख्खे मामा असणारे सतीश वाघ यांचं काल अपहरण झालं आणि त्यानंतर त्यांची हत्या करण्यात आलेली आहे. आपण आता त्यांच्या घराबाहेर आहोत, ज्या ठिकाणी ते राहतात त्या घराबाहेर आहोत आपण. अगदी काही वेळापूर्वी त्यांचं जे शव जे आहे ते या ठिकाणी आणण्यात आलं होतं. काल सुमारे 5:30च्या वेळेला ते घरातून बाहेर पडले होते मॉर्निंग वॉकसाठी. ते त्यांचं डेली रुटीन होतं. ते मॉर्निंग वॉकला बाहेर पडल्यानंतर या त्यांच्या घरापासूनच अगदी काही अंतरावर आपण जर पाहिलं तर एक अगदी साधारण 200 ते 300 मीटर असणाऱ्या अंतरावर एक चौक आहे आणि त्या चौकातूनच त्यांचं अपहरण जे आहे ते झालं आहे. आता जर आपण पाहिलं तर अजूनही पोलिसांचा जो फौजफाटा आहे तो मोठ्या प्रमाणात या संपूर्ण परिसरात पाहायला मिळतोय. आणि काल देखील जवळपास 5:30 नंतर जेव्हा ही घटना घडली तेव्हा इथले लोक जे आहेत ते सांगतायत कोणीतरी एक व्यक्ती होता निलेश नावाचा, त्याला ते आवाज देत होते आणि मला वाचव असं देखील ते सांगत होते. त्यानंतर ही घटना जेव्हा समोर आली तेव्हा ते लगेचच त्यांनी पोलिसांमध्ये धाव घेतली होती आणि पोलिसांमध्ये धाव घेतल्यानंतर पोलिसांनी युद्ध पातळीवर त्यांना शोधण्यासाठी सुरुवात केली. जवळपास 10 ते 11 पोलिसांची पथकं जी आहेत ती त्यांचा शोध घेत होती आणि संपूर्ण शहरामध्ये ही संपूर्ण क्राईम ब्रांच असेल त्यासोबतच विविध पथकं जी आहेत ती फिरत होती. मात्र सायंकाळच्या सुमारास जे सिंदवी घाट आहे तर त्या घाटामध्ये त्यांच्या मृतदेह जो आहे तो पुणे ग्रामीण पोलिसांना आढळून आला आणि त्याची माहिती त्यांनी पुणे पोलिसांकडे दिली आणि त्यानंतर तो मृतदेह जो आहे तो तात्काळ ससून रुग्णालय जे आहे तिथे हलवण्यात आला. आपण जर पाहिलं तर आत्ता अगदी काही वेळापूर्वीच त्यांचा मृतदेह जो आहे तो त्यांच्या घरी आणण्यात आला होता आणि त्यानंतर आता अंतिम संस्कारासाठी जो आहे तो मृतदेह त्यांचा घेऊन गेलेला आहे. तर मात्र एका आमदाराच्याच सख्ख्या मामाची जर ही परिस्थिती शहरामध्ये असेल तर सर्वसामान्य नागरिक खरंच सुरक्षित आहेत का असा प्रश्न जो आहे तो आता उपस्थित होताना पाहायला मिळतो. पुण्याहून मोना यनपुरे, civic mirror.